नमस्कार, Cooking with Bhagyashriमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने अळूची वडी कशी बनवणार आहे ते बघणार आहे. अळूची वडी करत असताना बऱ्याच जणांना अळूचा रोल सुटतो किंवा ते मिश्रण इतकं सैल होतं, पातळ होतं की अळूवडी एकदम पाहिजे तशी कुरकुरीत होत नाही. असे एक ना अनेक प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आज या रेसिपीमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, अचूक प्रमाण दिलेलं आहे. तयार होणाऱ्या अळूवडीचं परफेक्ट रोलही बनवता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं साहित्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला पहिल्यांदा बारीक करून घेत आहे. बिना पाणी घालता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता एका भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी बेसन घ्यायचं आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ते वडी कुरकुरीत होण्यासाठी घ्यायचं आपण. इथं पाव कप ओल्या नारळाचं चव आहे. मगाशी वाटून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे. इथे धने जिरे पूड टाकायचे आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि बाउलमध्ये मी चिंचेचं पाणी आणि गूळ भिजत ठेवून घेतलेलं होतं, ते गाळणीनं गाळून घेतलेलं आहे. आता हे चिंचेच्या पाण्यामध्ये आधी सगळे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला वरून जास्त पाणी लागतंय का नाही याचा अंदाज सापडतो. आता हे व्यवस्थित मिसळून घेतलं की गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सैलसर जास्त बनवायचं नाही, त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित त्याच्यातील गुठळ्या फोडून घेऊन बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे पहा, एवढ्या प्रमाणात घट्ट पाहिजेल आहे. असं चमच्यावर घेतलं ना आपल्याला ते असं सहज खाली पडलं तरच म्हणायचं. हे पहा, आणखीन थोडंसं पाणी लागतंय, घालून घेऊ आपण आणि मिक्स करून घेऊ. एवढ्या असं पाहिजे बॅटर, चमच्याने खाली पडलं की लगेच पडतं. आता पाने आपण अशी लाटण्याने थोडी थोडी लाटून घेणार आहे. पानांचं मधलं देठ थोडंसं कठीण असतं, ते बेलण्याने असं व्यवस्थित लाटून घेतलं की आपल्याला वडी व्यवस्थित रोल करता येते, एकसारखी पानं अशी होतात. हे पहा, आता ह्याला आपण बॅटर लावायला, पीठ लावायला घेऊया. ही पानं अशी पालती ठेवून तयार मिश्रण जे आपण केलेलं आहे ते असं असं थोडं थोडंसं हाताने घेऊन लावायचं आहे. जास्तही दाट लावायचं नाही, कारण आपल्याला याच्यावर 2-3 पाने ठेवायचे आहेत रोल बनवायसाठी. त्यामुळे असं घेऊन सगळीकडे पसरून घ्यायचं. परत दुसरं पान विरुद्ध दिशेला असे उलटे ठेवायचं आहे, त्यालाही मिश्रण आपल्याला सगळं व्यवस्थित लावून घेऊया.
ह्या तयार केलेल्या मिश्रणामध्ये ओल्या खोबऱ्याचा चव आपण एवढ्यासाठीच घातलेला आहे की जेव्हा आपण आळूवडी खातो तेव्हा आपल्या घशात थोडंसं खवखवल्यासारखं होतं, ते तसं होऊ नये यासाठी आपण ह्याच्यात ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. ओला नारळ नाही मिळाला तुम्हाला तरी वाळ्या नारळाचा खिसून मिक्सरला बारीक करून तुम्ही घातला तरी चालू शकतो. आणि ही सोलापूर भागातील वडीची पद्धत आहे, जे चिंचगुळाचं पाणी आवर्जून वापरलं जातं. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने आळूवडी बनवली जाते. चिंचगुळाचं पाणी घातल्यामुळे आळूवडी खाताना खूप भारी छान टेस्ट लागते. हे पहा, मी आता इथं 4 पाने घेतलेली आहेत एकावर एक. 4 पानांचा आपल्याला असा पीठ लावून रोल बनवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा याच्या बाजूच्या कडा आपल्याला अशा दाबून पॅक करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आतील मिश्रण बाहेर येणार नाही. आणि हळूहळू प्रेस करत आपल्याला वडीचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारेच मी इथे सगळ्या वड्यांचं रोल बनवून घेतले आहेत. आता एक चाळणी घेऊन त्याला तेल लावून घेत आहे. आधीच पाणी उकळायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपली वडीची प्रोसेस लगेच होणार आहे. आता ह्या वड्या उकडायला घेऊया आपण. वडी ठेवताना पाणी उकळलेलं चांगलं गरम पाहिजे, म्हणजे वडी आपली लगेच शिजायला मदत होणार आहे. हे पहा, आपलं पाणी अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता ह्या वड्या शिजायला आपल्याला 15 मिनिट लागणार आहेत. 15 मिनिटं आपण उघडून बघायचं नाही आहे. 15 मिनिटानंतर आपली वडी शिजली का नाही चेक करण्यासाठी आपण सुरीने बघू. हे पहा, वडी अगदी छान शिजलेली आहे आणि वड्या ह्या गरम आहेत तोपर्यंत अजिबात कापायच्या नाहीत. साधारण अर्धा एक तास लागतो वड्या संपूर्ण थंड व्हायला. पूर्ण थंड झाल्याशिवाय वडी कापायला का घ्यायची नाही, कारण त्याचा रोल सुटू शकतो. पूर्ण थंड झाली की आता आपण इथं वडी कापायला घेणार आहे. वडी कापत असताना सुरी अशी घासून खाली न्यायची. हे पहा, किती सहज वड्या कापल्या जातात आणि तुम्ही पदर बघू शकता किती पदर आलेले आहेत. व्यवस्थित छान वड्या झालेल्या आहेत. आणि गरम गरम वडी जर आपण कापायला घेतली त्याचा रोल सुटू शकतो, वड्या नीट कापल्या जाणार नाही आहेत. म्हणून वडी थंड होऊ द्या आणि नंतरच कापायला घ्या. हे पहा, किती छान आणि किती मस्त रोल झालेला आहे आणि किती पदर सुटलेले आहेत बघा आळूवडीला. अशाच प्रकारे इथे आपण सगळ्या वड्या कापून घेऊन तळायला घ्यायच्या आहेत. 1 सेंटीमीटरच्या आकाराच्या सगळ्या वड्या इथं कापून घेतलेल्या आहेत. आता इथे कढईत तेल गरम करायला ठेवूया.
आता आपण डीप फ्राय करणार आहे आळूवडी. यासाठी तेल मध्यम गरम झालं की आपल्याला आळूवडी सोडून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जास्तही वड्या याच्यामध्ये टाकायच्या नाही आहेत, कारण आपल्याला तेलात टाकताना जास्त वड्या झाल्या तर मोडू शकतील. 5 ते 6 वड्या याच्यामध्ये तळायला आपण टाकू शकतो. तुम्ही हवं तर याला शालो फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे डीप फ्राय करत आहे. आणि वड्या सोडल्या सोडल्या लगेच 1 मिनिट तर वड्यांना धक्का नाही लावायचा, कारण वड्यांचं पदर सुटू शकतात. नंतर हळूहळू अशा तळायला घ्यायच्या आहेत. साधारण 2 मिनिटांनी या वड्यांना कडंगपणा आला, खरपूसपणा आला की उलटपालट करून या वड्या अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा उलटपालट करून सगळीकडून मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर साधारण 5 ते 6 मिनिट आपल्याला असा तांबूस रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, अगदी छान कुरकुरीत वडी तळली गेली आहे. आता बाकीच्याही वड्या आपण अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. पहिला 1 मिनिट आपल्याला लगेच वडी पलटायची नाही, थोडा वेळ राहू द्यायची तेलात. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. जास्त तेल तापलेलं असलं की लगेच वड्या कलर तांबूस धरणार, पण आतून वडी कच्ची राहू शकते. नंतर असं उलट पालट करून आपल्याला परत एकदा तुम्हाला दाखवते ही प्रोसेस व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण इथे सगळ्या वड्या अशा कलरच्या खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तर तयार झाली खमंग खुसखुशीत अगदी भरपूर पदर असलेली कुरकुरीत अशी आळूवडी. पहा, अगदी एकसारख्या आकाराच्या एकसारख्या कापलेल्या आहेत ह्या वड्या, त्यामुळे किती छान आणि सुंदर दिसत आहेत. एकदम कुरकुरीत आणि छान झालेले आहेत. मी इथे तुम्हाला एक वडी चुरा करून दाखवते. हे पहा, किती भरपूर पदर असलेली एकसारख्या रंगावर तळली गेलेली आहे.
अशा प्रकारे केली तर तुमची ही वडी अगदी छान आणि परफेक्ट होऊ शकते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.